श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जीवनात यश, आरोग्य, समाधान आणि संकटमुक्ती मिळावी अशी प्रत्येक स्वामी भक्तांची, स्वामी सेवेकरांची मनोकामना असते. तर आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत प्रभावी आणि पवित्र व्रत, पवित्र उपवास. ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवारांचे व्रत. हे व्रत कोणी करावे? तर मित्रांनो, ज्यांना आयुष्यातील अडचणी दूर करायच्या आहेत, ज्यांना व्यवसायात, नोकरीत यश मिळवायचे आहे, ज्यांना मनशांती हवी आहे, ज्यांचे आरोग्य बिघडलेले आहे किंवा ज्यांना कौटुंबिक सुख आणि संतती प्राप्तीची इच्छा आहे, असे सर्वजण श्रद्धेने व भक्तिभावाने हे व्रत करू शकतात. स्वामी समर्थ कोणतेही वंश, जात, धर्म बघत नाहीत, श्रद्धा आणि भक्ती पाहतात. आता हे व्रत कसे करावे? सर्वप्रथम कोणताही एखाद्या गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करावे, घर स्वच्छ करावे आणि स्वामी समर्थांच्या सुंदर फोटो किंवा मूर्ती समोर आपण रांगोळी काढावी किंवा तो फोटो स्वच्छ जागी स्थापन करावा. त्या फोटोसमोर दिवा, उदबत्ती प्रज्वलित करावी, फुलांनी स्वामींची पूजा करावी. त्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळेस ओम अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे, म्हणजे एक माळ. आणि शक्य असेल तर उपवास दर गुरुवारी करायचा. आपल्याला असे अकरा गुरुवार करायचे आहेत. स्वामींचे पाटावर फोटो मांडून, फुलांनी सजवून, स्वामींची पूजा करून ओम अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करावा. त्या गुरुवारी उपवास करावा. उपवास केला तर फक्त फळाहार करायचा आहे आणि संध्याकाळी स्वामींची पुन्हा पूजा करून सात्विक जेवण करायचं आहे, म्हणजे शाकाहारी जेवण करायचं आहे. दिवसभर जमेल, शक्य असेल तितका स्वामींचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चांगल्या विचारांचा स्वीकार करावा, वाईट विचारांपासून दूर राहावे. दर गुरुवारी व्रताचा संकल्प नव्याने मनाशी घ्यावा आणि मनपूर्वक स्वामी समर्थ महाराजांना आपल्या मनोकामनाची प्रार्थना करावी. आता हे व्रत करण्यासाठी भरपूर लोक पोथी शोधतात की पोथी, कथा. पोथी असेल तर ती पोथीमधली कथा वाचायची, पण पोथी मिळत नसेल तर सगळ्यात सोपं म्हणजे तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचायचं आहे. संपूर्ण पोथी जमेल तर संपूर्ण पोथी वाचा, तीन अध्याय जमतील तर तीन अध्याय वाचा दर गुरुवारी आणि उपवास करायचा आहे. आता हे व्रत तुम्ही कोणत्याही गुरुवारी सुरू करू शकतात किंवा मग कोणतं नवरात्र असेल, दिवाळी असेल तर त्यावेळेस सुद्धा गुरुवार बघून तुम्ही सुरू करू शकता. अकरा गुरुवारी तुम्ही नियमित दर गुरुवारी स्वामींचे पूजन करायचे, एकशे आठ वेळेस स्वामींचा जप करायचा, स्वामी चरित्र सारामृत वाचा किंवा श्री स्वामी समर्थ अष्टक सुद्धा असतं ते सुद्धा वाचू शकतात किंवा स्वामी समर्थांचं स्तवन वाचू शकतात किंवा काहीच जमत नसेल तर अक्कलकोट स्वामी स्तोत्र गुगलवर आहे ते तुम्ही वाचा आणि उपवास करा. म्हणजे सकाळी लवकर उठा, स्वामींचे पूजन करा, स्वामींचा फोटो पाटावर मांडा, त्यांचा एक एखादी फळ त्यांच्यासमोर ठेवा, अगरबत्ती दिवा लावा आणि स्वामींचा जप करा आणि अक्कलकोट स्वामी स्तोत्र वाचा. बस एवढं सोपं आहे. दिवसभर फळहार करा, संध्याकाळी पुन्हा स्वामींचे पूजन करून स्वामींचा जप करून उपवास तुम्ही सोडू शकता, स्वामींना नैवेद्य दाखवून. मित्रांनो, अकरा गुरुवार व्रत पूर्ण करताना स्वामींची विशेष पूजा करावी, नैवेद्य दाखवावा, मगच उपवास सोडावा. आपल्या क्षमतेनुसार गरजूंना अन्नदान करावे किंवा स्वामी मंदिरात जाऊन सेवा करावी. मनापासून स्वामींचे आभार मानावेत आणि आयुष्यातील सकारात्मक बदल घडवावेत अशी स्वामींना प्रार्थना करावी. मित्रांनो, जेव्हा तुमचा अकरावा गुरुवार शेवटचा गुरुवार असेल तेव्हा तुम्ही हीच अशीच पद्धतीने उपवास करावा, पूजा करावी. परंतु जमलं तर अन्नदान करावं, गरिबांना दान करावं किंवा एखाद्या ब्राह्मणाला किंवा गरीब व्यक्तीला तुम्ही जेवण खाऊ घालावं आणि सांगता करावी. मध्ये काही अडचण, समस्या, सुतक आलं तर तो गुरुवार सोडून द्यावा, पूजा नाही करायची आणि तो गुरुवार मोजायचा सुद्धा नाही, फक्त उपवास मात्र करायचा, उपवास सोडायचा नाही. जोपर्यंत अकरा गुरुवार पूर्ण होत नाही तोपर्यंत उपवास सोडायचा नाही. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ यांचं नाव घेऊन केलेले अकरा गुरुवारचे व्रत तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर करतील, मनोकामना पूर्ण करतील आणि मनाला अपार शांती देतील. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, श्रद्धा, भक्ती आणि पूर्ण समर्पण हाच या व्रताचा आत्मा आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.